मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाची बरोबरी करायला चालला. म्हणून आता ही जरांगे पाटला स्टाईल मारायला चालले. मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या, मोर्चे चालू आहे. हे भामटे, हे जे उपोषणाला बसून तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप. अजून वडापाव काय 4-5. कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाली. ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही.
काय सांगाल, या ठिकाणी नियोजन बैठक पार पडली, 13 जुलैच्या कशा पद्धतीची रॅली असणार आहे?
नाही, 13 तारखेला आमचं जे रॅली निघणार आहे ही न भूतो न भविष्यती निघणार आहे. कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाली, 58 मोर्चे निघाले, खूप मोर्चेही भरपूर निघाले. परंतु हे जे आता 13 तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जी रॅली काढणार आहे, ही ग्रामीण भागात जेवढे शेतकरी, जेवढे नोकरदार, जेवढे लोक असतील आम्ही तेवढे घेऊन येणार आणि हे शहर बंद करणार. आणि तोपर्यंत आता हे जेवढे स्टँडिंग आमदार आहे ना, जेवढे आमदार आहे, असं का नाही का भाजपचे असो का सेनेचे असो, राष्ट्रवादी, काँग्रेस, सगळे ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही, पुढं 6 महिने इलेक्शन आलंच, त्यांनी आता बघितलं मराठा समाजाने काय केलं आणि यांना कसं उलथं पालथं केलं. यांना असं बाडू की यांचं डिपॉझिट सुद्धा यांच्या बापानं वाचवलं नाही पाहिजे. तर यांना वाटतं आमका समाज आमचा, तमका समाज आमचा. आणि हे जे आता दुसरा एक प्रश्न आहे, हाके साहेब जे उपोषणाला बसले, हाके साहेबांना मला एक समजत नाही. अरे तुम्ही धनगराला NT ते म्हणता आम्हाला ST मध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले? मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. काय माणूस आहे साला. आम्ही म्हणतो धनगराला ST मध्ये टाका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, मराठ्यांना देऊ नका. आपण काय आमचा काय चुलता आहे का? आमच्या काही बापत जमीन घेतोय का आम्ही? आमची जमीन याला देऊ नका. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाची बरोबरी करायला चालला. अरे जरांगे पाटील काय म्हणतात, असं आहे साधू महाराज, त्याच्या अंगात कपडे नाही, त्या खेत हात घातले आणि जरांगे पाटील 1 रुपया निघत नाही. याच्या खेत मी तर सांगतो सोनं निघत. याच्या खेत हात घातल्याचं घर जर साफ केलं ना, त्याच्या घरावर एक झाड टाकली ना, काही पैसा निघत. अरे उपोषण कोण? जरांगे पाटलाच्या मागं पब्लिक उभी का राहिली? याच्या अगोदर आम्ही हजारो हजारो आतापर्यंत मोर्चे निघाले. ज्या प्रेला जरांगे पाटीलांनी आंतरवालीला सभा ठेवली, ही सभा जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणावर, याच्या कर्तृत्वावर तिथे गेली. हे काही लोक शोकांनी गेली ते हा माणूस आता आम्हाला काहीतरी देईल, निस्वार्थपणाने काम केलं, काहीतरी समाजाच्या पदरात पडत म्हणून. आता हे जरांगे पाटील स्टाईल मारायला चालले, मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या. अरे तुम्हाला काही गरजच नाही पडली ना, आम्ही तुम्हाला देऊ नका असं आम्ही म्हटलो का? तुम्हाला दिलं, तुमचे भरपूर मोठमोठे अधिकारी आहे, असं नाही आमच्या समाजात नाही, आमच्या समाजात आहे, तुमच्या समाजात जमीनदार लोक आहे, आमच्या समाजात आहे. आम्ही आम्हाला मागत नाही ना, आम्ही सांगतो ना श्रीमंतांना देऊ नका, जे गरीब लोक आहे यांना तर द्या, यांना तुम्ही कुठल्या तरी सवलतीत घ्या. विदर्भात पूर्ण 80% मराठा समाज कुणबी, तिथल्या लोकांचा विरोध नाही. खानदेश नगर जिल्हा सगळ्यात श्रीमंत जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. नगरमध्ये आजही नगर नाशिकमध्ये 50% मराठा ते कुणबी. मग यांना आमचंच काय वजह होतं मराठवाड्यातलं?
काही झालं की आम्ही इकडे काढ की तिकडे हे करता. अरे तुम्ही जास्त करत त्यास आम्ही करत नाही ना. मग तुम्ही जाणून बुजून आमच्या जातीवर का जाता? आम्ही आतापर्यंत कुठल्याही जातीला विरोध नाही केला आणि आमच्या बरोबर सगळा समाज आहे, कारण आम्ही ग्रामीण भागातले. आमच्यावर आज आम्हाला इकून मुसलमान शेजारी येते, एकीकडनं दलित येते, एकीकडनं माळी येते, एकीकडनं कोळी, एकीकडनं वंजारा आहे. आमचं अजूनही आम्ही एकमेकाच्या एकदम असे भावासारखं वागतो. एवढे आज बी मोर्चे चालू आहे. हे भामटे, हे जे उपोषणाला बसून जातीवाद करताना यांच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. याला माहिती हे यांच्या स्वार्थासाठी करताय आणि यांच्या पोटभरासाठी करताय. यांना तर उद्या अपेक्षा लागली, उद्या इलेक्शन होईल, मला MLC भेटल, मला काहीतरी राज्यसभेवर घेतील. हे यांनी हे भामटेपणा बंद करावा. तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तुला काय पाहिजे ते पाहिजे, तुला काय लागत? तू काय म्हणतो तुम्हाला यांना देऊ नका, यांना देऊ नका, तू कोण आम्हाला न सांगणार? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप. अजून वडापाव काय 4-5.